पोहोचलेली आहे. टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये सर्व वारकरी सध्या आपण पाहतो या दृश्यांमध्ये. आपले प्रतिनिधी govind shelke आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडनं अधिक माहिती घेऊया. गोविंद, कशा पद्धतीने हा प्रवास सुरू आहे, कसं वातावरण आहे तिथे?
पूर्वी आज पावसानं थोडीशी उसंत दिली आहे, पण आपण बघतोय की पावसामध्ये सुद्धा म्हणजे काही वेळापूर्वी काही पावसाच्या सरी अंगावर घेत वारकरी हा सगळा अवघड घाट चढून वर येत होते. अगदी ऊन पावसाच्या खेळामध्ये ज्ञानोबा तुकोबाचा जो काही जयघोष आहे तो या घाटामधून घुमताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि हेच दृश्य आपल्या डोळ्यात साठवण्यासाठी हे वारकरी इथले या परिसरातील जे काही ग्रामस्थ आहेत हे मागच्या वर्षभरापासून वाट बघत असतात. कारण रुठी घाटामध्ये ज्यावेळी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी येते, ही अवघड घाटातून येणारी पालखी ओढण्यासाठी आपण पुढे बघतोय की जवळपास 6 पेक्षा जास्त बैलजोड्या म्हणजे 12 पेक्षा जास्त बैल या पालखीला लावण्यात आलेत. कारण मान असा असतो की बैलजोडीनेच हा रथ ओढला जातो. मात्र ज्यावेळी अवघड घाटातून असं जायचं असतं त्यावेळी 6 पेक्षा जास्त बैलजोड्या इथे लावल्यात. अगदी या घाटामध्ये आल्यानंतर तुकाराम महाराजांच्या पादुकाचं दर्शन घेण्यासाठी या घाटात सुद्धा भाविक मोठ्या प्रमाणात गर्दी करतायत. आणि आता आपण बघतो की किती मोठ्या वायुवेगाने हे सगळे घडतंय. म्हणजे आपण अगदी हे दृश्य जे आपल्या कॅमेऱ्यातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय की अवघड घाटातून सुद्धा कुठेही ताणतणाव या वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर दिसत नाही. उलट ज्ञानोबा तुकोबाच्या जयघोषामध्ये आणखी उत्साहामध्ये भर पडताना पाहायला मिळते आहे. असा हा संत तुकाराम महाराजांचा palakhi sohala आता ruthi ghat पार करतोय आणि हा ruthi ghat पार केल्यानंतर हा सगळा वैष्णवांचा मेळा हा baramati शहराच्या वेशीवरती येऊन थांबणार आहे. स्वाभाविक आहे की baramati मध्ये या पालखीचं स्वागत करण्यासाठी baramati सजली आहे. आता हे गाव आपण जो कॅमेरा दाखवतो की कशा प्रकारे हे वारकरी चालतायत, म्हणजे कमीत कमी 10 ते 12 किलोमीटरचं अंतर आहे. 10 ते 12 किलोमीटर अंतर कापल्यानंतर सुद्धा या अवघड रुठी घाटातून हे सगळे वारकरी पुढे येत आहेत आणि आज हा वैष्णवांचा मेळा baramati शहराच्या जवळ येऊन थांबणार आहे. पूर्वी
वा, धन्यवाद गोविंद. अत्यंत खळाळता उत्साह या वारकऱ्यांमध्ये दिसतोय आणि याच दृश्यांवरती आपण या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. पुढचे अपडेट्स श्रुती घेऊन येईल. पाहत रहा ABP Majha.